नमस्कार, मी यशोमान आपटे. लागली पैज ह्या नाटकामध्ये मी आदित्य देशमुखचं कॅरेक्टर करतोय आणि आदित्य देशमुख हा एक असा मुलगा आहे जो म्हणजे फॅमिली बॅकग्राऊंड एक चांगली आहे, चांगल्या घरातनं आलेला आहे. त्याची स्वतःची काही स्वप्न आहेत, काही इच्छा आहेत. खूप ॲम्बिशियस आहे तो, खूप कॉन्फिडंट आहे. पण काही गोष्टींमुळे त्याला ते करता येत नाही आहे आणि काही लिमिटेशन्स आहेत त्याला वगैरे वगैरे वगैरे. आणि अशामध्ये त्याला एक मुलगी भेटते आणि मग त्याच्या आयुष्यात काही बदल घडतात आणि तिच्या आयुष्यात पण बदल घडतात आणि ती मुलगी आहे.
मी रुमानी खरे म्हणजेच या नाटकातली रेवा आणि रेवा खूप जास्त बबली आहे. तिला प्रचंड हा क्षण आलाय, हा क्षण मस्त जगूयात टू the fullest अशी ती मुलगी आहे. तिला पैजा लावायची प्रचंड सवय आहे. प्रत्येक गोष्टीवरती तिची एक लागली पैज आणि तिचा मुद्दा असा असतो की पैज जिंकते का हरते हा तिचा कन्सर्नच नाहीये. तिला मजा येते पैज पूर्ण होताना बिल्टअप होत जाणारं जे टेन्शन असतं ना त्यामध्ये. सो इन बिटवीनचे जे सेकंड्स असतात, जे मोमेंट्स असतात ते ती एन्जॉय करत असते, अशी ती मुलगी आहे. आणि आदित्य आणि रेवा #आरेवा हे प्रचंड अपोजिट आहेत, पण ॲट the same time त्यांचं एकमेकांवर खूप प्रेम आहे, कारण opposite poles obviously are attracted to each other. आणि प्रेम पण आणि at the same time practicality पण, हे याचा कुठेतरी एक गोल्डन सेंटर शोधण्याचा त्यांचा प्रयत्न असतो कॉन्स्टंट आणि या गोष्टीवरती भाष्य करणारं हे नाटक आहे. आणि याचा प्रयोग, शुभारंभाचा प्रयोग होतोय 21 नोव्हेंबरला दुपारी 4 वाजता.
दीनानाथ नाट्यगृह, विलेपार्ले पूर्व.
सो प्लीज प्लीज नक्की या. त्याचे पुढील प्रयोग पण बुक माय शोवरती वगैरे आम्ही आउट केलेले आहेत. सो जाऊन
आणि पेपरात तुम्हाला जाहिरात दिसेलच.
सो ऑनलाईन बुकिंग करा.
येस, आणि ज्यांना ज्यांना जिथे पॉसिबल आहे येणं तिकडे या. परत आलात तरी आमची काहीच हरकत नाही. आपल्या मित्रमैत्रिणींना सांगा, रिलेटिव्हजना सांगा, सगळ्यांना घेऊन या. आमचे शो हाऊसफुल करा. तुम्हाला डेफिनेटली नाटक आवडणार आहे.
आम्ही वाट बघतोय तुमची.
Thank you.